नमस्कार, मी प्रतीक्षा. आम्ही सगळेजण निघालोय किर्तनाला. सकाळचे वाजले आहेत जवळजवळ सव्वा सहा वाजले आहेत. आता तुम्हाला वाटत असेल एवढ्या सर्व मुली, तर आमचा ग्रुपचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही सर्वांनी आवरलं आणि आम्ही कार्यक्रमाला निघालो. आता घरातली जबाबदारी कशी असते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. मग ताईंनी लाईटी वगैरे बंद केल्या आणि आम्ही सर्वजण खाली आलो. खाली आल्यानंतर कोणी कुठं बसायचं हे नियोजन झालं आणि मुली गाडीत बसल्या. ताईंनी बघितलं कोण कुठं बसलंय, व्यवस्थित बसले की नाही सगळे. मग ताईही गाडीत बसल्या आणि आम्ही कार्यक्रमाला निघालो. निघाल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो तर आम्ही सर्वांच्या आधी आलो होतो, कारण ताईंच्या नात्यातला कार्यक्रम होता. आम्ही गेल्यानंतर तिथं पाहुणे मंडळी जमा झाले, नातेवाईक मंडळी जमा झाले आणि मग कीर्तनाला सुरुवात झाली. शेवटी विठोबा रखुमाई भजन झालं. त्या ताईंनी ताईंना हार घातला आणि चाहूल लागली असेल कीर्तन ऐकायची, तर आम्ही तुम्हाला दररोज थोडं थोडं कीर्तन ऐकवणार ऐकवणारच आहोत, तर ऐका. आज ऐकायचंय का? तर ऐका.
देह नाही, लय दिवस आपल्याला आयुष्य नाही. हा जरी आपला असताना याला आपण म्हातारं होऊ दिलं नसतं. आपला असताना महिला मंडळ, हा देह जर आपला असताना याला तुम्ही म्हातारं होऊ दिलं नसतं, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कळवा.
याला तुम्ही जाऊ दिलं नसतं. इतकं प्रेम आहे, माहिती जाणार आहे तरी सुद्धा आपण प्रेम करतो.
रामकृष्ण हरी.
हीच तर खरी माया आहे महाराज, बरोबर आहे.